हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वर्क ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग कशा पद्धतीने करायचं ते. आता इथे वर्क खूप जास्त हवं आहे आणि आपल्याला डीप नेक पण गळा शिवायचा आहे, तर अशा वेळी थोडंसं वर्क आपण कमी करू शकतो. आता इथे खाली मी हे जे मार्किंग केलं आहे ते वर्क मी कट करून घेणार आहे, पण त्याआधी आपण जे मेन अस्तरवरती ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग केलेलं असतं म्हणजेच शोल्डर, चेस्ट साईज, गळा आणि गळा खोली, त्यासाठी अगोदर अस्तरवरती सगळं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे जसं मापाचा blouse आहे तसं. आणि त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे. आता इथं शोल्डर मी साडेपाच इंच घेतलेला आहे आणि पूर्ण उंची साडे चौदा इंच, शिलाईनंतर तेरा होईल. चेस्ट साईज साडेआठ म्हणजे चौतीसचा चौथा भाग साडेआठ, दीड इंच शिलाई मार्जिन. आणि गळा खोली तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता. आता मला इथे तयार दहा इंच हवी आहे तर मी साडेदहा इंच घेतलेली आहे, कारण वरती अर्धा इंच शिलाईमध्ये जातं. आणि आता इथं मी गळ्याचा आकार आहे असा गोल शेपमध्ये देऊन घेणार आहे. आता जर डायरेक्ट गळ्यावरती कटिंग केलं आणि मग जर अस्तर आपला हा blouse आहे यावरती शिवलं तर गळ्याचा आकार चेंज होणार. म्हणून काय करायचं की जो वर्कचा भाग आहे तो अगोदर व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे, त्यावरती हा जो गळ्याचा आकार दिला आहे तो ठेवून बघायचा आहे. आणि पुन्हा एकदा जसं वर्कचा गळ्याचा आकार आहे तसा आकार देऊन घ्यायचा आहे. फक्त वरती शोल्डरमध्ये काही चेंज करायचं नाही. जर तुम्ही शोल्डर वाढवलं तर गळा मोठा होतो, डीप होतो आणि मग शोल्डर नक्की उतरतात. त्यासाठी वरती जे शोल्डरचं मेजरमेंट ठेवलेलं आहे ते तसंच ठेवायचं आणि गळा खाली जसा गळ्याचा आकार आहे वर्कचा तसा घेऊन मग गोल आकार देऊन घ्यायचा आहे. आता तुम्ही इथं पाहत असाल तर एका बाजूने थोडंसं गळ्याचा आकार चेंज झालेला आहे. तर आता आपण तो स्टिचिंग करताना व्यवस्थित करून घ्यायचा आहे. जसं वर्कचा आकार आहे तसंच मी ठेवलेला आहे आणि मग आतमध्ये आता ह्या बाजूने थोडा बाहेर गळा आलेला आहे तर मी थोडा आतून घेतलेला आहे. इथं जसं मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगवरती घेतलेलं नाही आहे. आणि आता हे कट केलं आहे, म्हणजे इथं थोडक्यात मी गोल गळा दिला आहे. आता हे छोटे छोटे कट देऊन हा गळा मी इथे उलटून घेणार आहे. छोटे छोटे कट दिल्यामुळे गळा इझिली पलटवता येतो, अस्तर इझिली पलटी करता येतं. आता अस्तर पलटी केल्यानंतर व्यवस्थित फिनिशिंगसह यावरती एक दापटीप देऊन घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला व्यवस्थित योग्य फिनिशिंगसह दापटीप द्यायची आहे. कुठेही ब्लाऊजचं अस्तर किंवा जे मेन अस्तर आहे ते गोळा होणार नाही याची काळजी घेत पूर्ण गळ्याला व्यवस्थित दापटीप देऊन घ्यायची आहे. आता गळा तर परफेक्ट स्टिचिंग करून झाल्यानंतर तुम्ही इथं हवं तर नॉट वगैरे लावू शकता. आता बाजूला जे अस्तर आहे ओपन ते चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मी चारही बाजूने एकदम योग्य फिनिशिंगसह कुठंही ब्लाऊजचं कापड गोळा होणार नाही किंवा अस्तरचं कापड गोळा होणार नाही याची काळजी घेऊन चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे एक्स्ट्राचं ब्लाऊजचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. हे पहा, आता ब्लाऊजचं जे एक्स्ट्राचं कापड ते कट केलं आहे. फायनली असा गळा तयार होतो. त्यानंतर आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स घालून घेतो त्याच पद्धतीने या ब्लाऊजलाही टक्स टाकून घ्यायचे आहेत. आता मी सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि सेंटर पॉईंटपासून साडेतीन इंच उंचीचे टक्स टाकून घेतलेले आहे. ते पहा, तुम्ही टक्स कमी जास्त करू शकता, जेवढी ब्लाऊजची उंची असते त्यानुसार टक्स कमी जास्त होऊ शकतात. आता इथे साडे तेरा म्हणजेच टोटल शिलाईनंतर साडे तेरा इंच उंची होईल, तर मी इथं साडेतीन इंचाचे टक्स घातलेले आहेत. जर उंची जास्त असेल पंधरा वगैरे तर तुम्ही साडेचारपर्यंत टक्स देऊ शकता. आता टक्स घालून झाल्यानंतर कमरपट्टी इथे जोडणार आहे. तर कमरपट्टी किती घ्यायची, जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी आणि त्यापेक्षा थोडीशी अर्धा इंच किंवा एक इंच एक्स्ट्रा घेतली तरी चालते. आणि लेंथ रुंदी किती घ्यायची तर सव्वा इंच रुंद ही पट्टी ठेवायची आहे. आता इथं दीड इंच आहे तर मी कट करून बरोबर सव्वा इंच घेणार आहे आणि सव्वा इंच पट्टीला एका बाजूने एक क्वार्टर इंच पट्टी आतमध्ये दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई मारलेली बाजू वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने ब्लाऊज ब्लाऊजचं जे कमरेचा भाग आहे त्यावरती ठेवायचे आणि ओपन भाग खालच्या बाजूने एकदम कमरेचा भाग आहे त्याच्या कडेवर ठेवून एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन घेऊन शिलाई मारायची आहे. आता ही पट्टी पूर्ण आतमध्ये दुमडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता ही बाहेर घेतली की यावरती पुन्हा एक दाबटीप देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर ही पट्टी पूर्णपणे आतमध्ये दुमडून त्यावरती एक पाच नंबरची शिलाई मारायची आहे. नंतर आपण हात शिलाई केली की ही पाच नंबरची जी शिलाई आहे ती तुम्ही काढून घेऊ शकता. अशा पद्धतीने अगदी योग्य फिनिशिंगसह तुम्ही वर्क असलेला ब्लाऊजही स्टिचिंग करू शकता. कुठे जर मध्ये शिलाईमध्ये जर एखादा मनी डायमंड आला असेल तर तुम्ही का व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, कापडाचं नुकसान न करता. आता इथे थोडेसे वर्कचे जे मनी होते तिथे थोडंसं सुई प्रॉब्लेम करते, पण अशा वेळेस थोडंसं जिथे सुई नॉब जाणार आहे तिथे तुम्ही व्यवस्थित तो डायमंड काढून घ्यायचा आणि मग स्टिचिंग करायचं आहे. तर पहा, पूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग करून झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.